त्या वरच्या ज्या राख्या आहेत त्या 3 रुपयापासून आहेत. हे ते 4 रुपये 5 रुपयापासून आहेत बघा. 6 रुपयाला राखी आहे बघा, खूप सुंदर आणि युनिक राखी आहे. त्या सगळ्या 10-10 रुपयाला राख्या आहेत. 12 रुपये, बापरे, 12 रुपये. क्वालिटी खूप सुंदर आहे बघा. 12-12 रुपयाला राखी तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर राख्या आहेत. 16 रुपयाला राखी बघू शकता, खूप सुंदर राखी आहे. 11 रुपये 12 रुपये राखीची किंमत बघू शकता. ए वाव, ह्या पण किती सुंदर आहेत बघा, पिंक कलरमध्ये छानच आहेत राख्या सगळ्या. राख्यांच्या किमती खूप म्हणजे खूपच कमी आहेत, मार्केटपेक्षाही इथे खूप कमी किमती आहेत, कारण ते स्वतः राख्या बनवतात, स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. वाव, सुंदर सुंदर डिझाईन आहे, एकदम मस्त डिझाईन आहे. रुपयाला राखी 40 ते 50 रुपयाला देऊ शकता तुम्ही. आणि इथे फक्त तुम्हाला 15 रुपयाला राखी मिळते. 7 रुपये, वाव, हे बघा 10-10 12-12 रुपयाला सगळ्या कार्टूनच्या राख्या आहेत. आणि बापरे, 12 रुपये 15 रुपये चांदीची राखी. हे तुम्ही पॅकिंग करून जर राख्या विकल्यात ना तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भरपूर प्रॉफिट होईल. हे 1-1 रुपयाला आहे. नवीन डिझाईनमध्ये आहेत बघा. अगदी इथे 25 पैशापासून पण राख्या आहेत, 50 पैशापासून आहेत, 1 रुपयापासून, 2 रुपयापासून, 3 रुपयापासून, ज्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला जशी तुमची रेंज आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे राखी मिळेल. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथे आलेले आहे भुलेश्वरला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राख्यांचं एक शॉप दाखवणार आहे, जिथे खूप स्वस्त आणि मस्त होलसेल दरामध्ये राख्या मिळतात. ॲक्च्युली हे मॅन्युफॅक्चरर आहेत, म्हणजे स्वतः राख्या बनवतात, त्याच्यामुळे इथे पण स्वस्त राख्या मिळतात. तर इथे जवळजवळ 25 पैशापासून राखी मिळते. खूप स्वस्त आणि मस्त राख्या आहेत आणि नवीन नवीन आता ट्रेंडिंगच्या राख्या आलेल्या आहेत. मोती वर्कच्या, धाग्यावर्कच्या, फॅन्सीच्या आहेत, कार्टूनच्या वगैरे राख्या आहेत. तर खूप साऱ्या राख्या इथे मिळतात. इथे येण्यासाठी तुम्हाला यायचं आहे मस्जिद बंदर किंवा CST स्टेशनवरून. CST स्टेशनवरून यायचं असेल तर तिकडे बसेस आहेत किंवा टॅक्सीने सुद्धा येऊ शकता. आणि मस्जिद बंदरवरून जर तुम्ही आला तर चालत 15 ते 20 मिनिटं वॉकेबल रोड आहे. सरळ सरळ आलात, विचारत कोणाला आलात की भुलेश्वर मार्केट कुठे आहे तर कोणीही सांगेल. तर भुलेश्वरला आल्यानंतर तिसऱ्या भोईवाड्यामध्ये इकडे यायचं आहे. इथे आल्यानंतर Jay Durga Market हा मार्केटचं नाव सांगायचं आहे. तर इथे तुम्हाला हा शॉप मिळेल, Shyam Patwa Rakhi Art म्हणून. तर आता इथे बघूया आपण कोणकोणत्या प्रकारच्या राख्या आहेत आणि राख्यांचे काय काय रेट आहेत आणि कोणकोणत्या प्रकारच्या आहेत. तर बघा, समोर जो आहे हा भुलेश्वर मार्केट आहे. त्याच्या आतमध्ये जर इथे आला तिसरा भोईवाड्यामध्ये तर इथे समोर बघा पटवा राख्यांच्या जे बोर्ड लागलेले आहे, तर तिकडे यायचं आहे आपल्याला इथे श्याम पटवा ट्रेडर्समध्ये. तर इथे जो हा शॉप आहे इथे आपल्याला सगळ्या होलसेलमध्ये आणि होलसेलमध्ये सगळ्या राख्या मिळणार आहेत. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या राख्या आहेत त्या. तर बघा, Shyam Patwa Rakhi Art म्हणून हे शॉप आहे. तर इथे नंबर पण दिलेला आहे आणि इथे तुम्हाला डायमंड राखी, मोती राखी, दोरी राखी, पटवा राखी, कार्टून राखी आणि फॅन्सी राखी अशा सगळ्या प्रकारच्या राख्या मिळतील. सोबत इथे तुम्हाला राखी बनवण्याचे जे मटेरियल लागतं तर ते पण मिळेल. तर हे शॉप आहे तिसऱ्या भोईवाड्यामध्ये, Jay Durga Market भुलेश्वरमध्ये आहे. तर इथे आता बघूया आपण कोणकोणत्या प्रकारच्या राख्या आहेत आणि काय काय किमतीमध्ये आहेत त्या.
तर बघा राख्यांचे तर बघू शकता तुम्ही, भरपूर सॅम्पल लावले तिथे. खूप प्रकारच्या राख्या आहेत बघा. इथे बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी आहेत, खूप साऱ्या डिझाईन आहेत. मोती वर्कमध्ये, क्रिस्टलमध्ये, डायमंडमध्ये, धाग्यामध्ये जे जे तुम्हाला डिझाईन पाहिजे ते सगळ्या डिझाईन ते अवेलेबल आहेत बघा. खूप सुंदर सुंदर आणि युनिक अशा राख्या आहेत आणि खूप छान छान अशा डिझाईनमध्ये बनवलेल्या आहेत बघा. खूप सुंदर आहेत बघा राख्या, एकदम नवीन नवीन ट्रेंडिंगच्या सगळ्या डिझाईन आलेल्या आहेत. सुंदर सुंदर युनिक अशा डिझाईन आहेत. तर सर काय रेट आहेत राख्यांचे इकडे आपल्या इथे?
मिनिमम आपल्यापासून 24 पासून राखी चालू आहे.
24.
24 रुपये डझन.
ओके. अच्छा, तुम्हाला इथे बघा सिम्पल राखी पण आहे, 25 पैशापासून पण तुम्हाला राखी दाखवते. या कशा डझन आहेत?
18 रुपये.
18 रुपये डझन आहेत बघा. या मोतीमध्ये आहेत सगळ्या, थोडे डायमंड पण आहे त्याच्यामध्ये. आणि या सगळ्या तुम्हाला मिळतील 18 रुपये डझननी. खालची जर जी लाईन आहे बघा, हे बघा खूप सुंदर सुंदर अशा राख्या आहेत बघा सिम्पलमध्ये. आणि या कशा आहेत?
हे 24 रुपये.
24 रुपये डझन. तर बघा हे कस्टमर आहेत या शॉपचे. बघा या काकांचं शॉप आहे. आणि कधीपासून घेता राखी तुम्ही इथून? कब से ले रहे राखी?
3-4 साल से ले रहा हूँ।
हा, 4 वर्षापासून या राख्या इथंच घेतात आणि खूप क्वालिटी खूप छान असते राख्यांची. त्याच्यामुळे इथून बऱ्याच राख्यांचे बरेच आपले कस्टमर तुम्हाला पाहायला मिळतील. दाखवते. सुंदर अशा क्रिस्टलच्या राख्या आहेत बघा, सुंदर डिझाईन आहेत. आणि हे बघा एकदम मस्त मस्त डिझाईन आहेत, युनिक डिझाईन आहेत बघा. खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत बघा. डायमंडच्या वगैरे आहेत. सगळ्या एकदम डिफरंट डिफरंट सगळे कलर्स आहेत, डिफरंट डिफरंट डिझाईन आहेत. मोतीवरच्या तुम्ही बघू शकता, खूप सुंदर युनिक असे डिझाईन आहेत. इथे बघा या ज्या आहेत त्या 36 रुपये डझनपासून आहे. आणि बघा खूप सुंदर काम केलं याच्यामध्ये, धागे पण छान आहेत आणि क्वालिटी खूप छान आहे मण्यांची वगैरे, डायमंडची क्वालिटी खूप छान आहे, सुंदर क्वालिटी आहे. या वरच्या ज्या राख्या आहेत त्या 3 रुपयापासून आहेत आणि या ज्या आहेत ते 4 रुपये 5 रुपयापासून आहेत बघा. या कशा आहेत?
हे 3 रुपयालाच आहे.
हे बघा हे पण 3 रुपयाला राखी आहे डायमंडचे.
3 रुपयाला आहे, हे 3 रुपयाला आहे.
ही पण बघा रुद्राक्ष जी राखी आहे ती पण 3 रुपयाला राखी आहे. आणि इथे बघा या पण खूप सुंदर आहेत राख्या. या कितीला आहेत?
हे 10 रुपयाला आहे.
ही 10 रुपयाला राखी आहे बघा, खूप सुंदर आणि युनिक राखी आहे. आणि ही बघा एकदम सुंदर आहे मोराची राखी, मोरपीस आहे त्याच्यामध्ये. कितीला ही?
ही सेमच रेट आहे 10 रुपये.
10 रुपयाला. अरे वा, खूप सुंदर आहेत बघा. हे बघा इकडचे ज्या आहेत त्या सगळ्या 10-10 रुपयाला राख्या आहेत आणि छान छान डिझाईन आहेत बघा, सगळ्या एकदम युनिक डिझाईन आहेत बघा, मस्त मस्त. ही जे एकदम क्लास आहे बघा राखी, 25 रुपयाला ही राखी काहीतरी. तर बघा इथे याच्यामध्ये ह्या 25 20 ते 25 रुपयापर्यंत रेंज आहेत या. आणि खूप सुंदर सुंदर आहेत बघा राख्या या. आणि हे बघा हे पण बघू शकता, 12 रुपये.
12 रुपये.
बापरे, 12 रुपयाला बघा एकदम डायमंड छान असे चमकतायत. क्वालिटी खूप सुंदर आहे बघा. 12-12 रुपयाला राखी तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर राख्या आहेत. डिझाईन खूपच सुंदर आहेत, एकदम युनिक डिझाईन आहेत सगळ्या. आणि हे बघा, ह्या मस्त आहेत ओमच्या वगैरे. तशा घेऊ तशा आहेत. एवढ्या भरपूर डिझाईन आहेत ना की 400 ते 500 जवळजवळ डिझाईन आहे त्यांच्याकडे नुसते या राख्यांचे. बघू शकता, खूप सुंदर असे युनिक डिझाईन आहेत. आणि हे बघा, हे मस्तच आहे बघा झेंड्याच्या राख्या आणि त्याच्यामध्ये डायमंड आहेत, क्रिस्टल आहेत. हे बघा, या कशा आहेत?
16 रुपये.
16 रुपये. बापरे, 16 रुपयाला राखी बघू शकता. खूप सुंदर राखी आहे, एकदम मस्त राखी.
जा रहा हूँ मैं.
आणि ही बघा, ही पण डायमंडच्या पण खूप सुंदर सुंदर राख्या आहेत बघा इथे. आणि इथे बघा, इथे पण मस्त मस्त 3-3 4-4 रुपयाला राख्या आहेत बघा. सुंदर सुंदर असे युनिक डिझाईन आहेत बघा. मोत्यांच्या सिम्पलमध्ये आहेत, जसे घेऊ तसे डिझाईन आहेत बघा. आणि क्वालिटी पण एक नंबर आहे याची आणि डिझाईन पण खूप सुंदर सुंदर आहेत. तुम्हाला सगळ्या नवीन नवीन डिझाईन पाहायला मिळतील इथं. जुन्या तुम्हाला डिझाईन अजिबात पाहायला मिळणार नाही. बघा, खूप सुंदर असे युनिक राख्या आहेत. मस्त मस्त ट्रेंडिंगच्या तर नवीन नवीन आलेल्या आहेत बघा. वाव, हे बघ किती छान आहेत. व्हाईटमध्ये ब्रो मधली राखी आहे ही. सुंदर आहे बघा एकदम. या खूपच मस्त युनिक राख्या आहेत बघा सगळ्या. या 20 रुपयाला आहेत ना? हे बघा, या सगळ्या 20 रुपयाला आहेत. आणि बघा, ही भाईची राखी पण छान वाटते बघा इथे नावांची. डिझाईन सगळ्या 101 आहेत. डिझाईन सगळ्या डिफरंट डिफरंट आणि सुंदर सुंदर आहेत बघा. आणि हे बघा, या सगळ्या डायमंडच्या आहेत. या कशा डायमंडच्या यावाल्या?
14 रुपये मॅडम.
14 रुपये, 11 रुपये, 12 रुपये राखीची किंमत बघू शकता.
11 रुपये, 12 रुपये.
एकदम स्वस्त आणि मस्त राख्या आहेत. जर तुम्ही इथे आल्या तर तुमचा चांगला प्रॉफिट होईल. मस्त असा बिझनेस करू शकता. स्टॉल टाकू शकता किंवा असं शॉप असेल तर शॉपवर पण तुम्ही छान छान अशा राख्या ठेवून चांगला असा तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. बघू शकता किती सुंदर सुंदर अशा युनिक असे डिझाईन आहेत. मस्त मस्त राख्यांचे सुंदर सुंदर बघा कलाकृती केले त्यांनी छान छान असे. स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, त्याच्यामुळे खूप स्वस्त आणि मस्त इथे राख्या आहेत बघा. खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत बघा. प्रत्येक राखीमध्ये काही ना काहीतरी डिफरंट केलेलं आहे त्यांनी बघा. खूप सुंदर आहे बघा ओमची. ही तर एकदम टिकाऊ राखी आहे, म्हणजे जी आहे छोटीशीच पण मस्त अशी डिझाईन बघा किती सुंदर वाटते. नाजूक राखी एकदम. हे बघा ओमची पण मस्त राहील पण, म्हणजे बराच वेळ हातावर राहील अशी राखी आहे बघा. वाव, ही पण मस्त आहे बघा. ही पण एकदम युनिक राखी आहे बघा. सुंदर आहे, मोराची आहे. कितीला ही?
ही 11 रुपयाला.
11 रुपये. बापरे, खूप कमी किमतीत बघा याच्यामध्ये. वाव, ह्या पण किती सुंदर आहेत बघा, पिंक कलरमध्ये छानच आहेत राख्या सगळ्या. 101 सगळ्या डिझाईन आहेत, सगळे कलर पण मस्त मस्त.
12 रुपये.
12 रुपये. बापरे, 12 रुपयाला बघू शकता किती सुंदर राख्या आहेत.
पण 12 वाला.
ही पण 12 रुपये. राख्यांच्या किमती खूप म्हणजे खूपच कमी आहेत, मार्केटपेक्षाही इथे खूप कमी किमती आहेत, कारण ते स्वतः राख्या बनवतात, स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. वाव, सुंदर सुंदर डिझाईन आहे, एकदम मस्त डिझाईन आहे बघा. ही कितीला आहे?
12 रुपये, 12.
ही पण 12 रुपये. बापरे, खूप कमी किमती आहेत बघा. सुंदर सुंदर डिझाईन आहेत बघा, मस्त एकदम युनिक राख्या आहेत, काहीतरी डिफरंट आहे, वेगळ्या राख्या आहेत, एकदम सुंदर एकदम ट्रेंडिंग अशा राख्या आहेत बघा. हे बघा, या सिम्पलमध्ये आहेत आणि ही जी लाईन आहे 12 रुपयाची ती खूपच सुंदर राख्या आहेत, एकदम मस्तच आहेत. आणि या पण आहेत ज्यांना मोतीमध्ये आवडत असतील, मोठ्या मोतीमध्ये आवडत असतील तर ते पण आहेत. आणि या छोट्या एकदम सिम्पलमध्ये नाजूक ज्यांना राख्या आवडत असतील तर त्या पण मस्त मस्त सुंदर युनिक अशा राख्या आहेत बघा. आणि बघा वरती पण अशा मोठ्या साईजमध्ये ज्या राख्या आहेत, ज्यांना मोठ्या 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 राख्या आवडतात बघा, या मोठ्या मोठ्या राख्या आहेत जरा, तर तशा पण आहेत. ह्या ज्या राख्या आहेत त्या पण तुम्हाला 15-15 रुपयाला मिळत आहेत, 180 रुपये डझन आहेत काहीतरी. तर या राख्या पण बघा 15-15 रुपयाला राख्या आहेत या. खूप सुंदर आणि युनिक राख्या आहेत बघा, मस्त मस्त डिझाईन आहेत, छान छान असे कलर्स पण आहेत. ज्या जुन्या एकदम ओल्ड फॅशन ज्या राख्या आहेत तर त्या पण आहेत. काही जणांना एकदम अशा ओल्ड फॅशनच्या ज्या राख्या आवडतात तर त्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन त्यांनी केलेल्या आहेत बघा. आणि मस्त मस्त एक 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 दीड दीड रुपयाला राखी आहे ही. मस्त मस्त डिझाईन बघा, ज्यांना अशा आवडतात राख्या तर त्या पण त्यांनी डिझाईन बनवलेल्या आहेत बघा. आणि आता आपण थोड्या हे बघा, खूप मस्त मस्त सुंदर सुंदर आहेत डिझाईन याच्यामध्ये पण. ते या जुन्या पहिले आपल्याला ज्या एकदम जुन्या टाईपच्या राख्या आहेत तर त्या पण त्यांनी नवीनमध्ये बनवल्या आहेत बघा. सुंदर सुंदर डिझाईन आहेत, फॅन्सीमध्ये पण आहेत, मिडलमध्ये पण आहेत म्हणजे, आणि ओल्डमध्ये पण आहेत. जशा पाहिजे सगळ्या टोटल डिझाईन आहे त्यांच्याकडे. खूप मोठा शॉप आहे आणि इथे भरपूर प्रमाणामध्ये भरपूर प्रकारच्या राख्या आहेत बघा. बघा, इथे आपल्याला कार्टूनच्या राख्या पण पाहायला मिळतील. कशा कार्टूनच्या राख्या आहे?
ये 15 रुपयाला, 15 रुपये.
15 रुपये. बापरे, लाईट आहे का याच्यामध्ये?
हा लाईटवाला नाही. हा,
अरे वा, हे बघा, ही राखी तुम्ही विकायला गेले तर तुम्हाला 50 रुपयाला राखी, 40 ते 50 रुपयाला देऊ शकता तुम्ही. आणि इथे फक्त तुम्हाला 15 रुपयाला राखी मिळते. आणि हे बघा, इथे छोटा भीमच्या आणि बरेच कॅरेक्टर आहेत स्पायडरमॅनच्या वगैरे. या कशा आहेत?
12 रुपया,
ही 12 रुपयाला आहे.
10 रुपयाला,
आणि ही बघा, ही 10 रुपयाला आहे. पण याचं हे क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे टिकाऊ राखी आहे त्या. याला लाइटिंग नाही आहे. ही 10 रुपयाला राखी आहे, पण याच्यामध्ये पण बरेच सगळे कॅरेक्टर आहेत बघा.
7 रुपयाला एक.
7 रुपये. वाव, हे बघा, ही पण मस्त राखी बघा. भाईची आहे, ब्रोची आहे, याच्यामध्ये पण भीम वगैरे आहे, मोठा पतलू काहीतरी ते पण आहे, परत कृष्णा, गणपती बाप्पा ते पण आहे. भरपूर याच्यामध्ये कॅरेक्टर आहेत बघा. आणि ही राखी तुम्हाला फक्त 7 रुपयाला मिळते.
वाव, हे बघा, ही पण किती सुंदर आहेत बघा. याच्यामध्ये लाईट असेल ना?
हाँ हाँ,
हा, हे बघा, याच्यात लाईट आहे. ही कितीला आहे?
10 रुपया, 10 रुपयाला.
10 रुपये. बापरे, 10 रुपयाला तुम्हाला इथे लाईटची राखी मिळते बघा. हा, असं टच केल्यावर लागतंय. हे बघा, 10-10, 12-12 रुपयाला सगळ्या कार्टूनच्या राख्या आहेत आणि याच कार्टूनच्या राख्या तुम्हाला मार्केटमध्ये 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये अशा भावामध्ये मिळतात. गणपती बाप्पाची पण राखी बघा, मस्त. याला पण मस्त लाइटिंग आहे. ही कितीला आहे ही वाली?
हाँ, ये 15 वाला बना, 15 वाला
15 वाली. वाव, मस्त. आणि त्या काय चांदीच्या राख्या आहेत का?
बहुत बहुत. हाँ, चांदी की राखी है ये पण चांदी है.
हे पण चांदीचे आहेत का? चांदीच्या कशा आहेत?
ये 15 वाला, 12 वाला, 15 वाला, ये वाला 12, 15, ये 15, 15 रुपया, 12 रुपया.
15 रुपयाला चांदीची राखी. बापरे, 12 रुपये, 15 रुपये चांदीची राखी.
फॅन्सी राखी है.
हे बघा, हे 2 रुपये, 1.5 रुपयाला राखी आहे बघा ही वाली.
2 1.5.
हा, 2 रुपये, 1.5 रुपये अशी राखी आहे. ती तिकडची 1 रुपये आहे. तर प्रत्येक डिझाईनमध्ये मस्त मस्त सुंदर अशा युनिक राख्या आहेत बघा. भरपूर यांचं शॉप बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. खूप भरलंय पूर्ण आणि जेवढा माल तुम्हाला दिसतोय इथे, हे बघा, सगळं तुम्हाला बाहेर त्यांच्या तेवढाच गोडाऊन पण आहे. त्या गोडाऊनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला सगळ्या पाहिजे तेवढ्या राख्या मिळतील. जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये इथे राख्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर युनिक अशी डिझाईन आहेत बघा. मस्त मग एकदम स्वस्त राख्या आहेत बघा. सुंदर सुंदर डिझाईन आहे, युनिक सगळे डिझाईन आहेत. कार्टूनच्या पण खूप साऱ्या राख्या आहेत, ज्या एकदम फॅन्सीमध्ये पण तुम्हाला खूप डिझाईन मिळतील. ओल्ड फॅशनमध्ये पण ह्या बघा, या अशा डिझाईन आहेत आणि न्यू फॅशनमध्ये पण या सगळ्या वरच्या लाईनच्या सगळ्या न्यू फॅशनमध्ये डिझाईन आहेत. म्हणजे ट्रेंडिंगच्या तर नवीन नवीन सुंदर एकदम नाजूक ज्या राख्या त्या निघाल्यात, तर तशा राख्या खूप आहेत त्यांच्याकडे आणि मस्त अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर राख्या बॉक्सच्या बॉक्स येतात बघा. मस्त अशा सुंदर आहेत बघा. सगळ्या नवीन आहेत, एकदम फ्रेश माल आहे बघा. माल बघूनच तुम्हाला समजत असेल, एकदम फ्रेश माल आहे. या कितीला आहेत?
2.5 रुपये.
2.5 रुपयाला. वाव, 2.5 रुपयाला राखी बघू शकता तुम्ही. एकदम मस्त राखी आहे आणि धागे पण छान आहे त्याचे.
भाई
क्वालिटी खूप सुंदर आहे राख्यांची, मस्त अशी डिझाईन पण छान आहे आणि क्वालिटी पण मस्त मस्त आहे एकदम.
रमेश आहे, रमेश.
बंच घेऊन जर घेतले तर तुम्हाला ते असे स्वस्त्यामध्ये पडतात राख्या. आणि याच बंच तुम्ही असे पॅकिंगचे जर रिकामे बॉक्स घेतले तर हे तुम्ही पॅकिंग करून जर राख्या विकल्यात ना, तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भरपूर प्रॉफिट होईल. तर हे बघा, असे वेगवेगळे प्रकारचे म्हणजे बॉक्सेस आहेत त्यांच्याकडे. हे प्लास्टिकमध्ये पण आहेत आणि हे पेपरमध्ये आहेत, म्हणजे पुठ्ठ्यामध्ये आहेत. तर हे प्लास्टिकमध्ये पण तुम्ही असे घेऊ शकता. कसे आहेत ह्याचे रेट काय आहेत?
24ला आहे.
24ला किती?
बॉक्स.
पूर्ण बॉक्स येईल का?
म्हणजे 2 रुपयाला एक येईल.
3 रुपीजला, 2 रुपयाला एक.
एक बॉक्स 2 रुपयाला येईल तुम्हाला हा. आणि हा प्लास्टिकचा जो आहे तो तुम्हाला 3 रुपयाला बॉक्स मिळते. तर बघा, असे बॉक्स तुम्ही रिकामे बॉक्स घेऊन आणि अशा बंडल जर घेतले तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये प्रॉफिट होईल म्हणजे विकण्यासाठी. तर बघा, आले तर नक्की ती व्हिजिट करा, मस्त अशी शॉपिंग करा. बघा, इथे मोठे मोठे पण बॉक्स आहेत, जशी जशी तुम्ही राखी घ्याल त्याप्रमाणे बॉक्स आहेत. आणि ते पेपरचे पण असतील ना डायरेक्ट ते पुठ्ठेचे असे पॅकिंगचे तुम्हाला कार्ड पण मिळतील.
हा, कार्ड पण.
याच्यामध्ये पण राखी पॅकिंग करून तुम्ही विकू शकता.
2.5 रुपयाला कार्ड आहे.
2.5 रुपयाला आहे का? 2.5 रुपयाला पॅकिंग आहे, याच्यामध्ये कवर आहे म्हणजे. आणि असे बघा, वेगवेगळे फॅन्सी कार्ड आहे त्याच्यामध्ये. हा कितीला आहे?
2 रुपयाला, 2 रुपयाला पीस आहे.
हा 2 रुपयाला पीस आहे. याच्यामध्ये पण राखी पॅकिंग करू शकतो.
रुपयाला.
हे 1-1 रुपयाला आहे, मस्त आहे, पण छान आहे. हे डायरेक्ट तुम्हाला 1-1 रुपयाला एक कार्ड मिळते याच्यामध्ये. याची मासा डायरेक्ट पूर्ण शीट असते नाही, ही पूर्ण शीट घ्यावी लागते.
हां.
म्हणजे एक कार्ड तुम्हाला 1 रुपयाचं आहे, म्हणजे 12 रुपयाचा हा पूर्ण पॅकेट आहे ना. म्हणजे पॅकिंग करून राख्या विकू शकता आणि मस्त असं तुम्ही इथे प्रॉफिट कमवू शकता. ते भरपूर छान छान अशा राख्या मिळतात, त्याच्यामुळे कस्टमर कंटिन्यू असे इथे.
इनका अभी दो.
25 रुपयाला एक राखी बघा, किती मोठी बघा राखी, एका हाता एवढी माझ्या पूर्ण. इतकी मोठी राखी तुम्हाला 25 रुपयाला मिळते. नुसता हा ब्रॉश जरी तुम्ही घ्यायला गेला तरी 40-50 रुपयाला मिळतो. इथे पूर्ण राखी तुम्हाला इथे 25 रुपयाला मिळते डायरेक्ट. तर बघा, इथे खूप साऱ्या क्वालिटीच्या खूप साऱ्या व्हरायटीमध्ये राख्या आहेत, ट्रेंडिंगच्या आहेत, ओल्ड फॅशनमध्ये आहेत, न्यू फॅशनमध्ये आहेत. ज्या ज्या पाहिजे त्या सगळ्या व्हरायटीच्या सगळ्या राख्या इथे मिळतात आणि खूप सुंदर सुंदर नवीन नवीन डिझाईनमध्ये आहेत. बघा, अगदी इथे 25 पैशापासून पण राख्या आहेत, 50 पैशापासून आहेत, 1 रुपयापासून, 2 रुपयापासून, 3 रुपयापासून, ज्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला जशी तुमची रेंज आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे राखी मिळेल. आणि खूप सुंदर अशा युनिक युनिक सगळ्या राख्या तुम्हाला ट्रेंडिंगच्या सगळ्या इथे पाहायला मिळतील. तर मंडळी, आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी राख्यांची शॉपिंग करा. सध्या आता रक्षाबंधन येतोय, तर रक्षाबंधनसाठी लवकरात लवकर स्टॉल लावा तुमच्या शॉपमध्ये, मस्त अशा ट्रेंडिंगच्या राख्या ठेवा आणि छान असा इथे छान अशी इथे राख्यांची शॉपिंग करून चांगला असा प्रॉफिट कमवा. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल तर खूप छान अशा मस्त अशा ट्रेंडिंगच्या सगळ्या राख्या आहेत आणि खूप स्वस्त आणि मस्त आहेत. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा राख्यांची. तर आजचा हा माझा राख्यांचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
ओली सिल्वर बताओ ना.
आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.